तीन चार दिवस सगळे बनारसमध्ये फिरत राहिले. आज संध्याकाळी सगळे परत जाणार होते. रामला रागिनीला भेटून तिला बाय म्हणायचं होतं, म्हणून त्या दोघांनी घाटावर भेटायचं ठरवलं. राम निघणारच होता तेवढ्यात आकृती म्हणाली, थांब मी पण येते, तुम्ही दोघं भेटा, मी तिकडे थोडं फिरून घेईन. राम म्हणाला, नाही, राज आणि भरत भैया इथे नाहीत, त्यांना यायला अजून दोन तास लागतील, तू तोपर्यंत त्या दोघांचं सामान पॅक कर. आकृती रामच्या खांद्याला लटकत म्हणाली, प्लीज ना भैया, मला पण घेऊन जा. तेवढ्यात रिहान आणि रितू तिथे आले. काय झालं? त्यांनी विचारलं. आकृती घाईघाईत बोलून गेली, राम भैया मला घेऊन जात नाहीयेत. रितूने विचारलं, कुठे जातायत राम भैया? आकृतीने जीभ काढून रामकडे पाहिलं तर राम तिला रागाने पाहू लागला. आकृती डोळे मिचकावत म्हणाली, भैया एक काम करूया, रिहान आणि रितूलाही घेऊन जाऊया, आम्ही तिघं तिकडे फिरू. राम वैतागून म्हणाला, हो हो, अजून एक दोन लोकांनाही बोलव, सगळ्यांनाच घेऊन जाऊ. रिहानने विचारलं, पण आपण जातोय कुठे? आकृती म्हणाली, रागिनी वहिनीला भेटायला. रिहान पुढे जात म्हणाला, मग मी पण येतो. रामकडे पर्यायच नव्हता. तो तिघांनाही घेऊन घाटाकडे निघाला. दोन तासानंतर भरत एका केससाठी पोलीस स्टेशनला गेला होता. राजही त्याच्यासोबतच होता. दोघं परत हॉटेलकडे येत असताना त्यांना रागिनी जाताना दिसली. भरतने गाडी थांबवून तिला बसवलं आणि हॉटेलला आणलं. हॉटेलमध्ये कळलं की त्या चौघांना जाऊन दोन तासापेक्षा जास्त वेळ झाला होता. रागिनी म्हणाली, रामने मला घाटावर भेटायला सांगितलं होतं, मी एक तास वाट पाहिली, तो आलाच नाही, म्हणून मला वाटलं काही काम असेल म्हणून मी इथे आले, पण हे इथेही नाहीत, मग गेले कुठे? राजने आकृतीला फोन केला पण तिने उचलला नाही. त्याला टेन्शन आलं. असं या आधी कधीच झालं नव्हतं. भरतने राजच्या खांद्यावर हात ठेवत म्हटलं, काळजी करू नकोस, ते सगळे एकसारखेच आहेत, अर्धवट डोक्याचे, कुठेतरी फिरत असतील, चल आपण तिकडे जाऊ. राज, भरत आणि रागिनी सगळ्या घाटांवर गेले पण तिथे कोणीच नव्हतं. रागिनीच्या मदतीने त्यांनी बनारसचे सगळे मंदिर आणि घाट पालथे घातले पण ते कुठेच सापडले नाही. आता भरतलाही काळजी वाटू लागली. राजने पुन्हा आकृतीला फोन केला पण यावेळी तिचा फोन स्विच ऑफ होता. राजने आपल्या सगळ्या माणसांना फोन करून तत्काळ बनारसला यायला सांगितलं. राज, भरत आणि बाकी सगळे त्यांना शोधत राहिले पण कोणताही पत्ता लागला नाही. रात्र झाली, रात्र सरून सकाळ झाली. बनारस पोलिसांनी पूर्ण रात्र तपास केला पण काहीही धागेदोरे मिळाले नाही. सकाळ ते दुपार झाली तेवढ्यात राजच्या फोनवर निशाचा कॉल आला. राज आधीच टेन्शनमध्ये होता म्हणून त्याने फोन उचलला नाही. निशाने पुन्हा कॉल केला. यावेळी राजने फोन उचलला. समोरून निशा म्हणाली, तू बनारसला आला आहेस आणि मला सांगितलंही नाहीस, हे काही बरोबर नाही यार. राजने फक्त हो एवढंच म्हटलं. तेव्हा निशा पुढे म्हणाली, आताच मी रिहानला एका कारमध्ये पाहिलं, तेव्हाच कळलं की तुम्ही इथे आला आहात. हे ऐकताच राज म्हणाला, निशा तू रिहानला कुठे पाहिलंस, पटकन सांग. निशा म्हणाली, तो आताच बनारसच्या बाहेर गेला आहे, एका गाडीत होता आणि त्याच्यासोबत अजून तीन चार गाड्या होत्या, मला वाटलं त्या तुमच्याच असतील.
राजने फोन कट केला आणि ताबडतोब भरतला सगळं सांगितलं. राज आणि भरत बनारसच्या बाहेर जाणाऱ्या रस्त्यांकडे निघाले. भरतने पोलिसांना टोल नाक्यावर सगळ्या गाड्या थांबवायला सांगितलं आणि रिहान, आकृती, राम, रितू यांचे फोटो पाठवून त्यांच्यावर लक्ष ठेवायला सांगितलं. राज आणि भरत टोलवर पोहोचले, पण कळलं की इथून अशी एकही गाडी गेलेली नाही. आता भरतने पोलिसांना त्या परिसरात शोध मोहीम सुरू करायला लावली. जवळजवळ एक तासानंतर भरतच्या फोनवर कॉल आला. समोरून काहीतरी सांगितलं गेलं. फोन भरतच्या हातातून खाली पडला आणि तो थरथर कापू लागला. राजने विचारलं तेव्हा भरत पाणावलेल्या डोळ्यांनी म्हणाला, चार मृतदेह सापडलेत. राजच्या पायाखालची जमीनच सरकली. दोघांचीही अवस्था एकसारखीच झाली होती. तरीही राजने धीर करत भरतला गाडीत बसवलं आणि त्याने सांगितलेल्या ठिकाणी घेऊन गेला. राजने एका बंद अर्धवट जळलेल्या जुन्या फॅक्टरी समोर गाडी थांबवली. दोघांचेही पाय पुढे जायला तयार नव्हते, पण तरीही ते पुढे गेले आणि आत शिरले. आत जाताच त्यांनी पाहिलं, रियानच्या छातीत तीन चार गोळ्या लागलेल्या होत्या. आजूबाजूला खूप रक्त पसरलेलं होतं. रामचा गळा कापलेला होता आणि त्यातून ताजं रक्त वाहत होतं. थोड्या अंतरावर रितू सरळ पडलेली होती. तिच्या अंगावर दुपट्टा होता. तिच्या ओठांमधून थोडंसं रक्त बाहेर येऊन सुकलं होतं. डोळे उघडे होते. चेहऱ्यावर आणि गळ्यावर विचित्र खुणा दिसत होत्या. राज आणि भरत त्या तिघांना दुरूनच पाहत राहिले. पुढे जाण्याची हिंमत दोघातही नव्हती. आकृती दिसली नाही म्हणून ते थोडे पुढे गेले. थोडं पुढे एका भिंतीआड आकृती पोटावर पडलेली होती. तिचे लांब केस विस्कटलेले होते. डोक्यातून रक्त वाहत होतं आणि तिच्या आजूबाजूला पसरलेलं होतं. हे दृश्य पाहून राज आणि भरत पुतळ्यासारखे उभे राहिले. पुढे जाऊन काही करण्याची ताकदच उरली नव्हती. तेवढ्यात एक पोलीस आला आणि म्हणाला, सर, एका मुलीवर बलात्कार झाला आहे. राज आणि भरतच्या डोळ्यात भीती दाटून आली. दोघांनी एकमेकांकडे पाहिलं आणि पुढे गेले. राज रिहान जवळ गेला. थरथरत्या हातांनी त्याला आपल्या मांडीवर उचललं आणि त्याच्या गालावर थाप मारत म्हणाला, रिहान, रिहान उठ यार, तू तुझ्या भावाशी बोलणार नाहीस का? उठ, आता खूप झालं, लवकर उठ. भरत राम जवळ गेला आणि त्याच्या शेजारी बसला. तो रामशी काहीच बोलला नाही. तो फक्त शांत बसून राहिला. अश्रू सतत गळत होते. भरतने थरथरत्या हातांनी रामला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात एका पोलिसाने म्हटलं, सर प्लीज, आधी आम्हाला आमचं काम करू द्या. त्यांना तत्काळ हॉस्पिटलला नेणं गरजेचं आहे. दुसऱ्या पोलिसाने गंभीर आवाजात सांगितलं, सर, मी सगळ्यांना एका मागोमाग एक तपासलं आहे, कोणीही जिवंत नाही. राज आणि भरतला काहीच ऐकू येत नव्हतं. कोणी कोणाला सावरावं हेच कळत नव्हतं. दोघेही तिथेच बसून राहिले, नजर शून्यात स्थिरावलेली.
थोड्याच वेळात रुचिका आणि बाकी सगळेही तिथे पोहोचले. ते दृश्य पाहताच सगळ्यांचं काळीज धस्स झालं. रुचिका धावत आकृतीच्या दिशेने गेली. तिने आकृतीला सरळ केलं आणि आपल्या हातात धरलं. आकृतीचा एक हात जमिनीवर पडला आणि दुसरा रुचिकाच्या बाजूला लोंबकळत राहिला. रुचिका रडत म्हणत होती, आकू, तू असं करू शकत नाहीस. तू म्हणाली होतीस ना, मला गरज पडली की तू कायम माझ्यासोबत असशील. आज मला तुझी गरज आहे. उठ, लवकर उठ. पण आकृतीकडून काहीच प्रतिसाद नव्हता. तिच्या डोक्यातून वाहिलेलं रक्त तिच्या चेहऱ्यावर येऊन सुकलं होतं. रुचिका जोर जोरात रडू लागली. आकृती, प्लीज उठ ना, प्लीज. राजने रिहानला तिथे सोडलं आणि आकृतीजवळ गेला. जसं जसं तो जवळ जात होता तसं त्याचं काळीज अधिकच धडधडत होतं. आतापर्यंत त्याने आकृतीला फक्त दुरूनच पाहिलं होतं. तिचा चेहरा दिसत नव्हता कारण रुचिकाची पाठमध्ये होती. राज हळूहळू दुसऱ्या बाजूला गेला. आकृतीचा रक्ताने माखलेला चेहरा पाहताच तो जागीच कोसळला. थरथरत्या हाताने त्याने आकृतीच्या गालाला स्पर्श केला. त्याचे ओठ थरथरत होते. काय करावं काय नको त्याला काहीच सुचत नव्हतं. क्षणातच त्याने आकृतीला रुचिकाच्या हातातून खेचून घेतलं आणि वेड्यासारखा तिला आपल्या छातीशी घट्ट कवटाळून बसला. तो तिला इतकं घट्ट धरून बसला होता जणू थोडीशीही सैल सोडली तर ती कायमची निघून जाईल. असं नेहमीच होतं. ज्या गोष्टीचा आपण कधी विचारही करत नाही त्याच अचानक घडतात आणि त्या क्षणी माणसाचं भानच हरपतं. तिकडे रागिणी फक्त रामकडे पाहत होती. तिच्या डोळ्यातून अश्रू थांबतच नव्हते. ती रामजवळ बसून म्हणाली, तू इतक्या लवकर कसा जाऊ शकतोस? आपण नीट भेटलोही नाही. प्रेम केलं आहेस ना तर निभाव ना. उठ, आत्ताच उठ. ती सतत रामशी बोलत होती. तेवढ्यात एका पोलिसाने हळूच म्हटलं, मॅडम, ते आता नाहीत. रागिणीने पोलिसांकडे पाहिलं आणि पुन्हा रामकडे पाहिलं. तिचं मन मानायलाच तयार नव्हतं की राम आता नाहीये. आतापर्यंत सगळ्यांनी राम, रिहान आणि आकृतीला पाहिलं होतं, पण रितूकडे अजून कोणीही गेलं नव्हतं. सिया हळूहळू रितूजवळ गेली. तिने तिच्यावरचं कापड बाजूला केलं आणि ती जोरात किंचाळली. सगळ्यांचं लक्ष तिच्याकडे गेलं. भीतीने सिया मागे सरकली. सगळे घाबरून त्या दिशेला धावले. तेवढ्यात ॲम्ब्युलन्स आली. काही लोक धावत उतरले. सगळ्यांना ॲम्ब्युलन्समध्ये टाकून हॉस्पिटलला नेण्यात आलं. हॉस्पिटलमध्ये काही वेळानंतर डॉक्टरांनी सगळ्यांना मृत घोषित केलं आणि मृतदेह नेण्याची तयारी सुरू झाली. तेवढ्यात डॉक्टरांनी भरत आणि राजला कॅबिनमध्ये बोलावलं आणि गंभीर आवाजात म्हणाले, सर, एका मुलीवर गँग रेप झाला आहे, अत्यंत निर्दयीपणे. तिचं नाव रितू आहे. मेडिकल रिपोर्टमध्ये हेच निष्पन्न झालं आहे. दुसऱ्या मुलीला आता पोस्टमॉर्टमसाठी नेलं जाईल. भरत आणि राज बाहेर आले तेव्हा आकृतीला पोस्टमॉर्टमसाठी नेलं जात होतं. आकृतीचा चेहरा कपड्याने झाकलेला होता. तेवढ्यात एक डॉक्टर तिथून जात होती. तिची नजर आकृतीवर पडताच ती थांबली आणि म्हणाली, थांबा, ही तर आकृती मॅडम आहे. डॉक्टर घाबरलेल्या आवाजात म्हणाली, यांना काय झालं आहे? तेवढ्यात एक माणूस म्हणाला, कोणीतरी यांचा खून केला आहे. डॉक्टर पुढे आली आणि आकृतीच्या हाताच्या मनगटाजवळ हात धरून पाहिला.
ही तर, ती एवढंच म्हणाली आणि जोरात ओरडली, तुम्ही जिवंत माणसाला कसं नेऊ शकता? हिची नाडी अजून चालू आहे, कुणी तपासलं नाही का? हे ऐकताच सगळे हालचालीत आले आणि लगेच आकृतीला आयसीयू मध्ये नेण्यात आलं. राज स्वतः डॉक्टर असल्यामुळे त्याने डॉक्टरांसोबत आत येण्याची विनंती केली, पण डॉक्टरांनी नकार देत सांगितलं, सध्या तुम्ही मानसिकदृष्ट्या खूप अस्वस्थ आहात. मी माझ्या पेशंटला धोक्यात टाकू शकत नाही. तुम्ही बाहेरच थांबा. राज बाहेर आला आणि सगळ्यांसोबत बसला. काही वेळाने एक नर्स धावत आली आणि म्हणाली, पेशंटला तत्काळ रक्ताची गरज आहे. ओ निगेटिव्ह रक्त लगेच हवं आहे. नर्स निघणार इतक्यात राज पटकन म्हणाला, माझं रक्त घ्या, माझं ब्लड ग्रुप ओ निगेटिव्ह आहे. नर्सने राजला लगेच यायला सांगितलं. राज गेला, रक्त देऊन परत आला आणि पुन्हा तिथेच बसला. सगळीकडे शांतता होती. कुणाकडेही प्रश्न नव्हते, ना कुणी कुणाकडे पाहत होतं. सगळ्यांचं हसतं खेळतं आयुष्य एका वादळाने उद्ध्वस्त केलं होतं. त्या वादळात तीन जण गेले होते. आता एकच उरली होती, पण तिचं पुढे काय होईल हे कुणालाच माहीत नव्हतं. राजने कुणाला तरी फोन करून सांगितलं, सगळे माणसं कामाला लावा, ज्यानेही हे केलं आहे त्याची सगळी माहिती मला दोन दिवसात हवी आहे. समोरच्याचं काही न ऐकता राजने फोन कट केला. भरत रिकाम्या भिंतीकडे पाहत म्हणाला, ज्यानं हे केलं आहे त्याला अशी शिक्षा मिळेल की त्याची आत्माच थरथरेल. राज काहीच बोलला नाही. त्याने डोकं भिंतीला टेकवलं आणि ऑपरेशन थिएटरच्या लाल लाईटीकडे पाहत राहिला. सुमारे दोन तासानंतर डॉक्टर बाहेर आले आणि म्हणाले, त्यांच्या डोक्याला दोन गंभीर जखमा आहेत. एक जखम हलकी आहे, जी कदाचित भिंतीला आपटल्यामुळे झाली असावी, पण दुसरी जखम मागून कोणीतरी घाईघाईत जड लोखंडी रॉडने वार केल्यामुळे झाली आहे. त्यामुळे मेंदूच्या नसा विस्कळीत झाल्या आहेत. आम्ही आमचं पूर्ण प्रयत्न केला आहे. आता पुढचं सगळं देवाच्या हाती आहे. डॉक्टर पुढे म्हणाले, आणखी एक गोष्ट, शुद्धीवर आल्यानंतर त्यांना काहीही आठवणार नाही. कदाचित सगळं आठवेलही किंवा शुद्धीवरच येणार नाहीत. आता काही ठाम सांगता येणार नाही, पण म्हणतात ना, देवतारी त्याला कोण मारी. इतक्या गंभीर जखमा असूनही त्या जिवंत आहेत, म्हणजे पुढे काहीतरी होणारच. रुचिकाने घाबरून विचारलं, डॉक्टर, आम्ही तिला पाहू शकतो का? डॉक्टर शांत आवाजात म्हणाले, नाही, सध्या तुम्ही फक्त बाहेरूनच पाहू शकता, आत जाण्याची परवानगी नाही. डॉक्टर निघून गेल्यावर सगळेजण एका मागोमाग एक आकृतीला काचेतून पाहत होते. पण राज तिथे गेला नाही. तिच्याकडे पाहण्या इतकीही त्याच्यात हिंमत उरली नव्हती. त्याला असं वाटत होतं की सगळं संपलं आहे. तो बाहेरच बसून एक टक शून्यात पाहत बसला होता. थोड्या वेळाने भरतने सगळ्यांना घरी जायला सांगितलं आणि म्हणाला, मी आणि राज इथेच थांबतो. ते ऐकून रुचिका म्हणाली, मी कुठे जाऊ भैया? भरतने हळूच तिच्या डोक्यावर हात ठेवला. आकृतीने तुला आयुष्याचा हमसफर दिला आहे, तू प्रणव सोबत जा. नाही, मी कुठेच जाणार नाही, रुचिकाने रागात उत्तर दिलं. भरतने एक दीर्घ श्वास घेतला. या क्षणी कोणताच वाद घालायची ताकद नव्हती. शेवटी राज, भरत आणि रुचिका तिथेच थांबले. बाकी सगळे जड अंतःकरणाने परत गेले.
इकडे राम आणि रितूला जेव्हा घरी आणण्यात आलं, कल्पनाची रडून रडून वाईट अवस्था झाली होती. तिने भरतला फोन केला तर भरतने आकृतीबद्दल सांगितलं. कल्पना कुठलाही विचार न करता तिथून निघाली आणि थेट हॉस्पिटलमध्ये पोहोचली. राज आणि भरत तिला पाहून चकित झाले. आई, तू इथे? भरत म्हणाला. पण कल्पनाने काहीच उत्तर दिलं नाही आणि म्हणाली, माझी मुलगी कशी आहे? भरतने तोंड फिरवत कडवटपणे उत्तर दिलं, कोणती मुलगी? तुम्ही तर तिला कधी आपली मुलगीच मानलं नाही. कल्पना काहीच बोलली नाही आणि बाहेरूनच आकृतीला पाहू लागली. आत आकृती मशिनांमध्ये निपचित पडलेली होती. तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. भरतचा संयम तुटला. बस करा हे खोटे अश्रू गाळणं, पाहिलं ना तिला, आता निघा इथून, तो म्हणाला. पण कल्पना तिथेच खाली जमिनीवर बसली. यावेळी भरतही गप्प झाला. इकडे राम, रिहान आणि रितूचा अंत्यसंस्कार पार पडला होता. आता सगळ्यांची एकच आशा उरली होती, आकृती. दोन दिवस झाले पण तिला शुद्ध आली नव्हती. या दोन दिवसात राजला सगळं समजलं होतं. हे सगळं कसं आणि कुणामुळे घडलं. त्याचा राग सातव्या आसमानाला गेला होता. भरतने राजच्या डोळ्यातला तो राग पाहिला आणि विचारलं, काय झालं राज? पण राजने विषय टाळला आणि तिथून जाऊ लागला. मागून भरतचा आवाज आला, एक गोष्ट लक्षात ठेव राज, या सगळ्यांमागे जर तुझा कुठला मॅटर असेल किंवा तुझ्या बिझनेसचा हात असेल तर समजून जा, आकृती कधीच तुझी होणार नाही. राज थांबला. त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि काही न बोलता निघून गेला. रात्री साधारण तीनच्या सुमारास आकृतीने डोळे उघडले. तिच्यासमोर एक नर्स उभी होती. आकृती शुद्धीवर येताच नर्सने लगेच डॉक्टरांना कळवलं. डॉक्टर धावत आले आणि तपासणी सुरू केली. बाहेर हे कळताच सगळे उभे राहिले. सगळ्यांच्या नजरा दारावरच खिळल्या होत्या. आत डॉक्टर आकृतीची तपासणी करत होते आणि आकृती ती मात्र समोरच्या भिंतीकडे पाहत होती. तिच्या डोळ्यांच्या कडांमधून अश्रू वाहत होते. शरीराची मात्र कुठलीही हालचाल होत नव्हती. फक्त डोळ्यातून अश्रू अखंड ओघळत होते. थोड्याच वेळात डॉक्टर बाहेर आले आणि म्हणाले, ती बरी होईल पण वेळ लागेल. तिच्या डोक्याला गंभीर मार लागला आहे म्हणून सध्या शरीर प्रतिसाद देत नाहीये, पण खात्रीने सांगतो सहा महिन्यात ती चालू फिरू शकेल. मात्र तिच्या डोळ्यातून अजूनही अश्रू येत आहेत, याचा अर्थ ती काहीच विसरलेली नाही. या घटनेमुळे तिच्यात मोठा बदल होऊ शकतो, कारण तिच्या मेंदूवर परिणाम झाला आहे. मानसिक आणि भावनिकदृष्ट्याही ती सगळ्यांशी खोलवर जोडलेली आहे. तुम्हा सगळ्यांना मिळून तिला सांभाळावं लागेल. हे सांगून डॉक्टर निघून गेले. त्यानंतर राज आकृतीला भेटायला आला. एका वेळी फक्त एकालाच परवानगी असल्यामुळे तो एकटाच आत गेला. तो आकृतीजवळ बसला. तिने त्याला पाहताच डोळे मिटले. राजने तिचा हात आपल्या हातात घेतला तेव्हा तिच्या मिटलेल्या डोळ्यातून अश्रू गळू लागले.
राजने ते अलगद पुसले आणि तिच्या चेहऱ्याजवळ झुकून तिच्या कपाळावर किस केलं. आकृतीने डोळे उघडले. ती राजला पाहून काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होती, पण शरीर साथ देत नव्हतं. राजने तिच्या ओठांवर बोट ठेवत म्हटलं, मला माहीत आहे तुला काय म्हणायचंय, सगळं कळलंय मला. आकृतीने पुन्हा डोळे मिटले. राज बराच वेळ तिथेच बसून राहिला. तीन चार दिवसांनी राजने डॉक्टरांशी बोलून आकृतीला घरी नेण्याची परवानगी मागितली. डॉक्टरांनी परवानगी दिली. मुख्य डॉक्टरांसोबत तीच लेडी डॉक्टर उभी होती. ती म्हणाली, सर, मला वाटतं घरापेक्षा इथेच तिला जास्त बरं वाटेल. घरी गेली तर ती जास्त डिस्टर्ब होऊ शकते. मी इथे तिची पूर्ण काळजी घेईन, तुम्ही निश्चिंत राहा. थोडं थांबून ती पुढे म्हणाली, आज मी जे काही आहे ते तिच्यामुळेच आहे. त्या दिवशी तिने माझी मदत केली नसती तर मी फी भरू शकले नसते आणि डॉक्टरही बनले नसते. आता देवाने मला तिची सेवा करण्याची संधी दिली आहे, तर मी मागे कशी हटू? राज मान्य झाला. तोही आता तिथेच राहू लागला. भरतही जास्तीत जास्त तिथेच असायचा, पण तो अजून आकृतीला भेटायला गेला नव्हता. कारण त्याला माहीत होतं तो आत गेल्यावर आकृती रामबद्दल काही न बोलताही डोळ्यातूनच प्रश्न विचारेल आणि त्याच्याकडे त्याचं उत्तर नसेल, म्हणून आत जाण्याची त्याची हिंमत होत नव्हती. रुचिका मात्र कायम आकृतीच्या आसपासच असायची. पण जशी आकृती शांत होती तशीच रुचिकाही शांत झाली होती. सगळे आकृती लवकर बरी व्हावी म्हणून प्रयत्न करत होते. कल्पना मात्र घरी परत गेली होती. ती एकटीच आपल्या खोलीत बसून राहायची. तिच्या मनात काहीतरी होतं जे तिला सगळ्यांना सांगायचं होतं, पण परिस्थिती अशी होती की ती गप्पच राहिली. इकडे हळूहळू आकृती बरी होऊ लागली होती, पण तिचं शरीर अजूनही पूर्णपणे साथ देत नव्हतं. ती एखाद दुसरा शब्द बोलायचा प्रयत्न करायची, पण मग पुन्हा गप्प व्हायची. आज मात्र तिने हिंमत करून विचारलं, ते तिघे कुठे आहेत? त्यांना बोलवा. हे ऐकून राज आणि रुचिका एकमेकांकडे पाहू लागले. राजने आकृतीच्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. विषय टाळण्यासाठी तो म्हणाला, तू पूर्ण बरी झाल्यावर ते येतील. आता औषध घे आणि आराम कर. राजने घाईघाईने हे बोलून आकृतीला औषध दिलं आणि तिला झोपवलं. बाहेर येताच राजच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. रुचिकाने त्याच्या खांद्यावर हात ठेवत हलक्या आवाजात म्हटलं, बरं झालं तू तिला काही सांगितलं नाहीस, नाहीतर माहीत नाही काय झालं असतं. इकडे भरत दिवस रात्र एक करून गुन्हेगारांना शोधण्याचा प्रयत्न करत होता, पण अजून कसलाच पत्ता लागला नव्हता. आज तो कॅबिनमध्ये बसून विचार करत होता, तेवढ्या त्याच्या फोनवर कॉल आला. भरतने फोन उचलून हॅलो म्हटलं. समोरच्याने काहीतरी सांगितलं आणि भरतने फोन ठेवला. त्याच्या चेहऱ्यावर प्रचंड राग दिसू लागला आणि तो जोरात म्हणाला, राज.
आकृती हळूहळू बरी होत होती. ती तब्बल एक महिना हॉस्पिटलमध्येच होती. या काळात राज आणि रुचिका कायम तिच्या जवळ असायचे. भरत रोज येत असे, पण फक्त तिला बाहेरूनच पाहून निघून जाई. आकृतीला जास्त त्रास होऊ नये म्हणून राजने बाकी कोणालाही भेटायला येण्यास मनाई केली होती. आज डॉक्टरांनी आकृतीला घरी नेण्याची परवानगी दिली, कारण ती जवळजवळ बरी झाली होती. ती हळूहळू बोलू लागली होती, हातपायही हलवू लागली होती. डॉक्टर राजला म्हणाले, ही खूप धाडसी आहे. अशा केसमध्ये सहा महिने किंवा वर्षभर लागतो, पण ही एका महिन्यातच रिकवर झाली आहे. यावरून समजतं तिची जगण्याची इच्छाशक्ती खूप मजबूत आहे. राज हलकसं हसला. डॉक्टर पुढे म्हणाले, पण एक गोष्ट लक्षात ठेवा मिस्टर सूर्यवंशी, ती अजून मानसिकदृष्ट्या पूर्णपणे ठीक नाही. तिला कुठलाही ताण येईल असं काही सांगू नका. त्या घटनेची आठवण करून देण्याचा प्रयत्नही करू नका, नाहीतर ती कोमातही जाऊ शकते. डॉक्टरांशी बोलून राज आकृतीला आपल्या घरी घेऊन आला. त्याने आकृतीला आपल्या खोलीतच शिफ्ट केलं. ते येताच सिया, रीना आणि बाकी सगळेही तिला भेटायला आले. आकृती बसण्याचा प्रयत्न करू लागली तेव्हा राजने तिला आधार देऊन बसवलं. आकृती एक एक करून सगळ्यांकडे पाहत होती. सगळ्यांना पाहिल्यावर तिने राजकडे पाहून विचारलं, बाकी चार जण कुठे आहेत? राज गप्प राहिला. तेवढ्यात रुचिकाने आकृतीकडे औषध पुढे करत म्हटलं, हे औषध घे आणि आराम कर. आकृतीने रुचिकाचा हात बाजूला केला आणि राजकडेच पाहत राहिली. राजला काय बोलावं हेच समजत नव्हतं. तेवढ्यात भरत आत येत म्हणाला, घे, चारपैकी एक तर आला, बाकीच्यांचं तू नीट चालायला फिरायला लागल्यावर कळेल. आकृतीने राजकडे पाहिलं. राज तिच्या नजरेला नजर मिळवू शकत नव्हता. आकृतीने काही आठवण्याचा प्रयत्न केला. तिने डोक्यावर जोर दिला आणि अचानक तिच्या डोक्यात तीव्र वेदना उठल्या. तिने डोकं धरलं. ते पाहून रुचिकाने लगेच तिला औषध दिलं आणि झोपवलं. आकृती झोपल्यावर राज सगळ्यांकडे पाहत म्हणाला, मला तुम्हा सगळ्यांना हे सांगायचं आहे की आकृती आणि इतर सगळ्यांसोबत नेमकं काय घडलं होतं. सगळेजण राजकडे प्रश्नार्थक नजरेने पाहू लागले. तेव्हा भरत म्हणाला, तुला हे सगळं कधी कळलं? राज कोणाकडेही न पाहता म्हणाला, त्या अपघाताच्या दुसऱ्याच दिवशी. सगळेजण राजचं बोलणं ऐकण्यासाठी बसले आणि राज सांगू लागला, त्या दिवशी राम, रिहान, आकृती आणि रितू रागिनीला भेटण्यासाठी घाटावर ठरलेल्या वेळेच्या आधीच पोहोचले होते. रागिनीने दिलेल्या वेळेपेक्षा ते सुमारे एक तास आधीच तिथे आले होते. चौघही घाटाच्या पायऱ्यांवर बसून गप्पा मारत होते. आकृती उभी राहून इकडे तिकडे फिरू लागली. तेवढ्यात तिथे तीन गाड्या येऊन थांबल्या. आकृती त्या गाड्यांकडे पाहत होती. त्या गाड्यांमधून एकसारखे कपडे घातलेले काही माणसं उतरले आणि आकृतीच्या दिशेने येऊ लागले. आकृतीला वाटलं की हे सगळेही इथे फिरायला आले असतील, म्हणून तिने त्यांच्याकडे फारसं लक्ष दिलं नाही आणि परत जाऊन बाकीच्यांसोबत बसली. थोड्याच वेळात सुमारे पंधरा माणसं त्यांच्या मागे येऊन उभे राहिले.
राम आणि रिहानने मागे वळून पाहिलं, तेवढ्यातच त्या माणसांनी त्यांच्या तोंडावर काहीतरी स्प्रे फवारलं, ज्यामुळे दोघंही बेशुद्ध होऊ लागले. हे पाहून रितू आणि आकृती ओरडणार इतक्यातच त्यांच्या तोंडावरही स्प्रे मारण्यात आला आणि त्या दोघीही बेशुद्ध पडल्या. सगळ्या माणसांनी मिळून चौघांनाही उचललं आणि आपल्या गाड्यांमध्ये टाकलं. त्यापैकी दोन माणसांनी रामच्या गाडीची चावी घेतली आणि ती गाडीही सोबत घेऊन गेले. आकृतीला शुद्ध आली तेव्हा तिला स्वतःला एका अंधाऱ्या खोलीत असल्याचं जाणवलं. तिचे हात पाय कपड्यांनी बांधलेले होते आणि तोंडही बांधलेलं होतं. तिने स्वतःला इकडे तिकडे हलवण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिला जाणवलं की तिच्या आसपास अजून कुणीतरी आहे. आकृतीने शेजारी असलेल्या माणसाला कोपराने स्पर्श केला तेव्हा रिहानलाही शुद्ध आली. तो आकृतीच्या अगदी जवळच होता. त्याचे हातपायही बांधलेले होते. आकृतीप्रमाणेच काही वेळाने राम आणि रितूलाही शुद्ध आली, पण ते ना एकमेकांशी बोलू शकत होते ना एकमेकांना पाहू शकत होते, कारण त्या खोलीत अजिबात प्रकाश नव्हता. चौघही संपूर्ण रात्र तिथेच अशा अवस्थेत राहिले. सकाळ झाली तेव्हा खोलीचं दार उघडलं आणि आत प्रकाश आला. आकृतीने पाहिलं, हे तेच लोक होते जे त्यांना घेऊन आले होते. त्यापैकी एक माणूस पुढे आला आणि म्हणाला, चला आता इथून निघण्याची योग्य वेळ झाली आहे. सगळ्यांनी मिळून चौघांनाही एका गाडीत बसवलं. त्यांच्या तोंडावर बांधलेले कपडे काढण्यात आले, पण हात पाय अजूनही बांधलेलेच होते. पुन्हा एकदा गाड्या चालू झाल्या. जेव्हा त्या गाड्या बनारसच्या बाहेर जात होत्या तेव्हाच निशाने रिहानला पाहिलं आणि रिहानला पाहताच लगेचच राजला कॉल केला. त्या लोकांनी आकृती आणि बाकी सगळ्यांना बनारसपासून थोड्या अंतरावर असलेल्या एका बंद पडलेल्या फॅक्टरीत नेऊन सोडलं. तिथे आकृती आणि रिहानने समोर बसलेल्या व्यक्तीकडे पाहिलं आणि ते दोघंही चकित झाले. एक माणूस त्यांच्या जवळ आला आणि त्यांचे हात पाय सोडले. आकृतीने आश्चर्याने विचारलं, तू इथे? मित्रांनो, समोर कोण बसला होता हे तुम्हाला पुढच्या भागात कळेल. अजून बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या हळूहळू तुम्हाला समजतील, त्यामुळे कथेला शेवटपर्यंत नक्की पहा. भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.